नमस्कार मंडळी, मी गुरु पाताडे, लाईफस्टाईल Konkan या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा मनापासून स्वागत. तर कोकणात कोकणातल्या गावागावात, गावातल्या वाडीवाडीत सध्या सत्यनारायण महापूजा सार्वजनिक सालाबादप्रमाणे चालू होत आणि तशीच एक महापूजा आमच्या गावात म्हणजेच का गाव Kasarde, वाडी तर्फेवाडी पिंपळेश्वराच्या मंदिरात आज सत्यनारायणाची महापूजा आणि ती पूजा तिथले ग्रामस्थ कशा प्रकारे साजरी करतात ती आपण जाऊन बघूया. काल झाला काल चौदा मे काल चौदा मेला एक दिंडी भजन झाला आचरा पारवाडी आणि आज हा समय नृत्य हा त्याच्यानंतर तिरंगी भजनाचो सामनो पण हा. तर कशा प्रकारे ते साजरो करतात आपण जाऊन बघूया. त्रिशापूर्वी आहे बघा आमची वाडी तांबळवाडी, तांबळवाडीतनं तर्फेवाडी एक किलोमीटरचं अंतर आहे. आता मी निघालो, चला जाऊया, जास्त उशीर न करता व्हिडिओ सुरुवात करूया. तर मंडळी आज तारीख पंधरा मे दोन हजार पंचवीस, तर दुपारी तीन वाजता सत्यनारायणची महापूजा चालू झाली आणि आता ती संपन्न होता. आणि महापूजा झाल्याच्या नंतर पाच ते सहा वाजेपर्यंत हळदी कुंकाचा पण कार्यक्रम होणार आणि त्याच्यानंतर संध्याकाळी सात ते आठ वाजेपर्यंत पावनाई समय नृत्य किंजवडे Devgad यांचो समय नृत्याचो बहारदार कार्यक्रम पण होणार. तर आपण ह्योच कार्यक्रम कशा पद्धतीने साजरा होता तो आपण जाऊन बघूया. हे बघा समोर पूजा संपन्न होता, थोड्याच वेळात आरती पण सुरुवात होईल.
सुखावले नयन माझे, सुखावले नयन माझे, सुखावले नयन माझे.
तर मंडळी पूजा आता संपन्न झाली, थोड्याच वेळात आरती चालू होणार आहे. आपण इकडे जाऊन जेवण कसा करतात ता जाऊन बघून येऊया. हे बघा सगळी लोक चालली आरती करी. बघा झाला जेवण?
वाटाप झाला म्हणजे फोडणी घालून झाली.
हा युट्यूबवर टाकूसाठी दिलंय. जेवण कितपत झालं बघतोय. इकडे वाटपाची तयारी चालू आहे बघा.
आता फोटो काढू गेले मग तो उतरत नाही आता की नाही.
हा
होय.
जाऊया आता काय.
नंबरला पाठवीत नाही मी, डायरेक्ट माझ्या चॅनलला जाऊन बघायचा. तर मंडळी रात्री आठ नंतर महाप्रसादाचा पण कार्यक्रम हा, तर त्याचीच ही तयारी चालू आहे. आणि ह्या स्टेजवर रात्री ठीक साडेनऊ वाजता आमने सामने ट्वेंटी ट्वेंटी संगीत तिरंगी भजनांचा सामना होणारा. आणि हे आमचे साऊंडवाले राजा सावंत, आमच्या पंचक्रोशीत जवळजवळ ह्यांचं साऊंड असता. सजावट पण चालू आहे इकडे काय. चला घेवा, चालू करा.
याची कृपया सर्व रसिक मायबाप प्रेमाने नोंद घ्यायची. काल सांगितल्याप्रमाणे शालांत परीक्षा म्हणजे दहावी, बारावी आणि पंधरावी आणि सी ए यांच्यामध्ये जे गेल्या वर्षी उत्तीर्ण झाले त्यांना त्यांचा आज सत्कार करण्यात येणार आहे.
अरे
तर याची कृपया नोंद घ्या. ज्यां जे गेल्या वर्षी पास झालेले आहेत त्यांनी गेल्या वर्षी दहावी बारावी याच्यामध्ये जे पास झाले आहेत त्यांनी आपली नावं माझ्याकडे नोंदवायचे, जेणेकरून त्यांचा सत्कार करणं सोपं जाईल.
त्याच्यानंतर इकडे बघा जेवणाची लाईन लागलेली आहे. लोणचा गावठी आहे काय? नाही, बाजारी लोणचं. श्या श्या, गावठी लोणचा वा. हा लोणचा गावठी हवा. फोटो बरे होते. खय येईलच यावं.
गुरुनाथा तुमचे.
दिसता चरण, गुरुनाथा तुमचे दिसता चरण. ध्यास एक मनी आता, ध्यास एक मनी आता, ध्यास एक मनी आता पदस्मरणे.
काय महा महाप्रसादाचा लाभ घेतलास काय?
निर्माण होत आहे, तरी कृपया जिथे कोणते तिथे कृपया प्रत्येकाने ते आपल्या वाहन जरा बाजूला सरकून लावायचं आहे, जेणेकरून वाहतुकीला
कसं होतो महाप्रसाद? हा हा म म म म ए उजे उजेडात आहे, उजेडात. हा
उजेडात अरे ये इकडे बाबा, उजेडात ये.
अडथळा होणार नाही.
हा एकूण
हा
जिथे कोणते
एकूणच या कार्यक्रमाबद्दल
हा
त्यांनी आपलं वाहन जरा बाजूला करावं,
तुमचा म्हणजे काय मत आहे? दोन शब्द.
कार्यक्रम अक्ष अक्षरशः सुंदर चांगल्या पद्धतीने आयोजन केलेलं आहे आणि जास्तीत जास्त लोकांना या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचा प्रयत्न करावा, कारण व्यवस्था चोख आहे एकदम.
जेणेकरून वाहतुकीला अवगमन करणं सोपं जाईल, जेणेकरून अडथळा निर्माण होणार नाही याची कृपया नोंद घ्या. आणि प्रत्येकाने आपल्या गाड्या रस्त्याच्या दुतर्फा
आता बारी नाही बघणार?
हा
एका
बारी बारी नाही बघणार?
हो, आम्ही ब ह्याचा ना डान्स, समई डान्स पाहिला,
साईडला एका बाजूला लावा किंवा पुढे लावा, जेणेकरून
हा
फार अ अप्रतिम डान्स होता.
वाहतूक सुरळीत चालू राहील.
हा, अगदी म्हणजे ज्यांनी बघितलं नाही ते आपल्याला म्हणजे अ, कुठेतरी मिस झाले असं आम्हाला वाटतंय त्याच्यामध्ये.
पार्किंगसाठी मळ्यामध्ये
ओके ओके ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
पार्किंग.
इलाज इलाज सोड, ये ये ये.
धन्यवाद धन्यवाद.